आजची आपली गोष्ट आहे शिबी राजाची. नीट लक्ष देऊन ऐका हं ही गोष्ट आता. शिबी नावाचा एक होता राजा. तो राजा अत्यंत दयाळू होता. आपल्या प्रजेवर त्याचं खूप प्रेम होतं. हा राजा आपल्या प्रजेची अगदी उत्तम काळजी घेत असे आणि त्यामुळे अर्थातच हा राजा प्रजेचा अगदी आवडता होता. हा राजा पराक्रमी होताच, पण दानशूर पण होता. त्याच्याकडे कुणी काही याचना केली म्हणजे कुणी जर काही मागितलं तर तो कधीच नाही म्हणत नसे. त्यामुळे त्याच्या राज्यातील प्रजा अगदी सुखाने आणि समाधानाने राहत होती. आणि हा राजा प्रजेवरच प्रेम करायचा असं नाही बरं का. राजाला प्राणी पक्षी यांच्याबद्दल पण प्रेम वाटत असे. त्यामुळे त्याच्या राज्यातले सगळे पशुपक्षी पण आनंदाने राहत असत. तर अशा ह्या दानशूर आणि प्रजाहितदक्ष राजाची कीर्ती सगळीकडे पसरली. अगदी देवांचा राजा इंद्रसुद्धा ह्या राजाच्या गोष्टी ऐकून चकित होत असे. एक दिवस काय झालं माहिती आहे? एक पांढरे शुभ्र कबूतर उडत उडत राजाच्या मांडीवरच येऊन बसलं आणि ते कबूतर खूप घाबरलेलं दिसत होतं. राजाने त्या कबुतराला अगदी हळुवारपणे गोंजारलं. मग कबूतर थोडंसं शांत झालं. पण तेवढ्यात तिथे एक ससाणा आला आणि राजाला काय म्हणाला, हे कबूतर माझी शिकार आहे. मला आत्ता खूप भूक लागली आहे. मी ह्याचा पाठलाग करत होतो. हे खिडकीतून आत येऊन तुझ्या मांडीवर बसलेलं मी पाहिलं, म्हणून मी पाठलाग करत इथपर्यंत आलो. सोड त्या कबुतराला, ते माझं अन्न आहे, असं अगदी दरडवून म्हणाला. पण राजा म्हणाला, नाही नाही, ते काही शक्य नाही, कारण हे कबूतर मला शरण आलं आहे. राजानी अगदी समजुतीच्या स्वरात ससाण्याला सांगितलं, शरण आलेल्यांचं रक्षण करणं हे राजाचं कर्तव्यच आहे. त्यामुळे तू इतर कुठलेही अन्न माग, मी ते देईन, पण हे कबूतर मी देणार नाही. ससाणा म्हणाला, मला कुठल्याही जिवंत प्राण्याला मारून त्याचं ताजं मांस आणून दे. राजा म्हणाला, अशा प्रकारे विनाकारण कुठलीही हत्या मी करणार नाही. मग ससाणा म्हणाला, मग मला ताजं मांसच पाहिजे, नाहीतर हे कबूतर दे.
कबूतर पण अगदी घाबरून राजाला चिकटून बसलं होतं, कारण काय निर्णय लागतोय ते काही कळत नव्हतं ना त्याला. आता दोघांचा ह्या वाद काही संपेना. ससाणा म्हणाला मांस दे, आणि राजा म्हणाला मी काही कुठल्या प्राण्याची हत्या करणार नाही. मग आता काय करायचं? शेवटी राजा म्हणाला, हे बघ, कबुतराचं रक्षण करणं माझं कर्तव्यच आहे. हवं तर मी माझ्या मांडीचं मांस काढून द्यायला तयार आहे. ससाणा म्हणाला, चालेल, मला ते पण चालेल. आणि मग राजाने काय केलं माहितीये? एक तराजू आणायला सांगितला. त्या तराजूच्या एका पारड्यात बसवलं कबुतराला आणि दुसऱ्या पारड्यामध्ये त्यांनी तलवारीचा सरकन वार केला आपल्या मांडीवर आणि मांडीचं मांस काढून त्या दुसऱ्या पारड्यात ठेवलं. रक्ताची धार लागली तिथे. पण मांस जरी त्यांनी त्या दुसऱ्या पारड्यात ठेवलं असलं तरी कबुतराचं पारडं जडच होतं. म्हणून राजाने आणखी मांस काढलं, पण तरीही कबुतराच्या वजना इतकं काही मांस होईना. मग राजाच्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, पण दिलेलं वचन मोडणारा हा राजा नव्हता. म्हणून राजाने काय केलं माहितीये? स्वतःच त्या पारड्यात बसायला लागला आणि आपलं सगळं वजन आता ह्या पारड्यात ठेवल्यामुळे तरी कबुतराचं वजन होईल असं त्याला वाटलं. पण म्हणजे याचा अर्थ काय होता? राजाचं मरणच होतं याच्यामध्ये. पण राजानी ती कुठलीही पर्वा केली नाही. पण खरी गंमत पुढेच आहे. जेव्हा राजा स्वतःच पारड्यात बसू लागला ना, तेव्हा मात्र कबुतराच्या ऐवजी तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि ससाण्याच्या ऐवजी इंद्र प्रकट झाला. म्हणजे ते खरे कोण होते? कबूतर आणि ससाणा नव्हतेच, ते इंद्र आणि अग्निदेव होते. आणि ते या राजाची परीक्षा बघायला आले होते की राजा खरोखरच किती दानशूर आहे हे त्यांना पाहायचं होतं. इंद्रदेव आणि अग्निदेवांना समोर पाहिल्यावर मात्र हा शिबी राजा अत्यंत नम्रतेने त्यांनी त्यांना वाकून नमस्कार केला आणि प्रणाम करून त्याने त्या दोघांकडे आशीर्वाद मागितला. अग्निदेव आणि इंद्र प्रसन्न झालेच होते, त्यामुळे त्यांनी राजाला आशीर्वाद दिला की तुझी कीर्ती सगळीकडे <clears throat> दुमदुमत राहील आणि तू एक न्यायी आणि दानशूर राजा म्हणून कायम सगळ्यांच्या स्मरणात राहशील. आणि यापुढे तुला जर कुठलीही अडचण आली तर तू आमचे स्मरण कर, आम्ही तुझ्यासमोर प्रकट होऊन तुझी कुठलीही इच्छा पूर्ण करू. असे वरदान मिळाल्यावर शिबीराजाला अत्यंत आनंद झाला आणि मग त्याने दोघांना वाकून पुन्हा एकदा नमस्कार केला आणि मग इंद्र आणि अग्निदेव स्वर्गलोकामध्ये निघून गेले. त्यानंतर या शिबीराजाने कित्येक वर्ष उत्तम प्रकारे राज्यकारभार केला आणि सर्व लोकांमध्ये तो खूप लोकप्रिय झाला. आजही या शिबीराजाची गोष्ट सगळेजण अत्यंत आनंदाने ऐकतात. आणि आपण ह्याच्यातनं काय लक्षात ठेवलं पाहिजे की आपण नेहमी लोकांना मदत करत राहिलं तर आपल्याला कधीही कुठलीही जर अडचण आली तर आपल्याला सुद्धा मदत मिळतेच मिळते. हे नेहमी लक्षात ठेवायचं बरं का.